रागात घेतलेला एक निर्णय आणि त्या निर्णयामुळे तुटलेलं एका लहानशा मुलीचं निरागस मन. आज अग्नी स्वतःच्या रागाशी लढतोय, पण उशीर तर झालेला नाही ना? नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात अग्निर कथेचा दहावा भाग. आजचा भाग खूप भावनिक आहे, कारण इथे फक्त राग नाही, संशय नाही, तर एका वडिलांची चूक आणि एका मुलीचं तुटलेला विश्वास आहे. तर चला सुरू करूया अग्निर भाग दहा. भुवनने अग्नीला मेसेज करून कायरा आणि नीराचा एकत्र फोटो पाठवला होता, जो बघून अग्नीने हातातले काम सोडले आणि आपला कोट अंगावर चढवत माईकला ऑर्डर देत म्हणाला, लगेच चॉपर रेडी करायला सांग. आपण आत्ताच्या आत्ता म्हैसूरसाठी निघत आहोत. Quick now. अग्नीची ऑर्डर मिळताच माईकने चॉपर रेडी करायला फोन फिरवला आणि तो अग्नीच्या मागे पळतच गाडीत बसला. थोड्याच वेळात चॉपर दिल्लीवरून म्हैसूरसाठी निघाले. चॉपरमध्ये बसूनही अग्नीला रेसलेस फील होत होते. त्याने आपली टाय लूज केली आणि मागे डोके टेकवले. प्लीज प्लीज मला वचन द्या, आपल्या बेबीची काळजी घ्याल. त्याने तिचा हात आपल्या हातात धरला आणि त्यावर डोके टेकून तो रडू लागला. तुम्ही मला वचन दिले होते, तुम्ही बेबीची काळजी घ्याल, सोना म्हणाली. हो, मी आपल्या बेबीला काहीच होऊ देणार नाही, अग्नी देखील ठामपणे म्हणाला. नाही, तुम्ही खोटं बोलले माझ्याशी, तुम्ही खोटं बोलले. अचानक सोनाचा श्वास जड होऊ लागला. तिला बोलायला त्रास होत होता. ती मोठमोठ्याने श्वास घेऊ लागली आणि अचानक तिचे डोळे बंद झाले. त्याच्या हातावरची तिची पकड सैल झाली. सोना, मी आपल्या बेबीची काळजी घेईल सोना, मला सोडून जाऊ नकोस सोना, मला सोडून जाऊ नकोस. अग्नी सोनाचे नाव घेत खडबडून जागे झाला. त्यांना म्हैसूरला पोचायला अजून दोन तास तरी लागणार होते. कायराच्या विचारानेच त्याचे काळीज धडधडत होते. तिला कधी एकदा ठीकठाक आपल्या डोळ्यांनी बघतो असे अग्नीला झाले होते. नीरा आपले काम करण्यात गुंतली असताना कायराने तिला आवाज दिला, नीरा आई. कायराची हाक येताच नीराने आश्चर्याने तिच्याकडे बघ वळून बघितले तर ती छोटीशी परीराणी चेहऱ्यावर मोठी स्माईल घेऊन तिच्याकडे बघत होती. तिचे बोलणे न समजून नीराने आजूबाजूला बघितले तर सर्व तिच्याकडेच बघत होते. परीराणी, काय म्हणालीस तू आता मला? नीराने तिच्या जवळ जात विचारले.
नीरा आई. कायराने परत एकदा अशीच हाक मारताबरोबर मात्र नीराला राहवले नाही. तिने तिला आपल्या छातीशी कवटाळले आणि तिच्या कपाळावर मुके घेऊ लागली. कायराला पाहिल्यापासून नीराच्या मनात दबलेल्या मातृत्वाच्या भावना उफाळून येत होत्या. आताही तिने आई हाक मारल्यानंतर त्या भावना त्यांचा बांध ओलांडून ओसंडून वाहू लागल्या. हे शंभो, बस एवढीच हाक. आज जणू तू मला माझ्या एवढ्या वर्षाच्या पूजेचं फळ दिलंस. नीरा अश्रुभरल्या डोळ्यांनी मनातच महादेवाला नमन करत म्हणाली. बस बस नीरा आई. कायरा तिला थांबवत ओंकारला म्हणाली. बघ, मी तुला म्हटलं होतं ना, ही माझी नीरा आई माझे खूप खूप लाड करते ना? कायरा म्हणाली. हो, अगदी माझ्या आईसारखीच तुझी पण आई तुझे लाड करते. पण ही तुझी आई मला बिलकुल आवडत नाही. हे मला सारखी सारखी काही ना काही शिकवत असते. ओंकार नाराजीत म्हणाला. ए, तू माझ्या आईला काही पण म्हणाला ना तर मी डॅडाला तुला सांगून तुला पनिश करेल. नीरासोबत मासाहेबसुद्धा कायराचे आणि ओंकारचे भांडण बघत होत्या. भुवन तिथेच कायराजवळ तिच्या मागे उभा राहिला. जा गं जा, आली मोठी नाव सांगणारी. जा, कोणाला नाव सांगायचे सांग, मी नाही घाबरत कोणाला. तुझी आई आमच्या घरातली एक सर्वंट आहे, समजलीस का? ओंकार धीटपणे म्हणाला. जा तिकडे, तू खूप दुष्ट आहेस, माझ्या आईला काही पण बोलतो. असे म्हणत कायराने ओंकारला हाताने लोटले. तिने असे करताच ओंकारला देखील तिचा राग आला. त्याने देखील तिला त्याच्या दोन्ही हातांनी जोरात ढकलले. ढकलली गेल्यामुळे बेसावध असलेली कायरा नीराच्या अंगावर पडली. कायरा पडू नये म्हणून नीराने तिचे दोन्ही खांदे आपल्या हाताने गच्च धरले आणि ती तिला काही बोलणार तेवढ्यात Don't touch my daughter, otherwise I will kill you. मागून कोणाचा तरी जोरात आवाज आला तसे सर्वांनी त्या दिशेला आपल्या माना वळवल्या. अग्नी आपली मोठी मोठी पावलं टाकत घरात वेगाने आत येत होता. घरात येताच त्याने कायराला उचलून आपल्या छातीशी लावले आणि नीराला बोट दाखवून इशारा करत म्हणाला, खबरदार जर परत माझ्या मुलीला हात लावण्याचा प्रयत्न करशील तर. तुला जिवंतपणे त्या नरक यातना देईल की तू आपल्या जन्मल्यावर पश्चाताप करशील. अग्नी आपल्या आगीतच तिला जाळण्याचा प्रयत्न करत होता तर नीरा मात्र स्तब्ध होऊन काय चालू आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करत होती. माझ्या स्वप्नांची राख रांगोळी करून, माझे आयुष्य उद्ध्वस्त करून तुझे मन भरले नाही जे आज तू माझ्या मुलीला सुद्धा.
अग्नी पुढे काही बोलेल तोपर्यंत त्याला कायराच्या रडण्याचा आवाज आला. खरं तर तिने पहिल्यांदा अग्नीला रागात बघ ओरडताना बघितले होते, म्हणून घाबरून तिला रडू आले. Don't cry बच्चा, मी आलोय ना, मी तुला काहीच होऊ देणार नाही. आपण घरी जाऊ, आता रडू नको. अग्नी तिचे अश्रू पुसत तिला समजावत म्हणाला. तर ते पाहून ती अजूनच घाबरून रडू लागली. अग्नी, तुमचा काहीतरी गैरसमज होतो आहे. मासाहेब पुढे येत काही बोलतील तोच, मासाहेब, मला यावर अजून काही चर्चा नको. आपण आत्ताच्या आता निघतो आहोत. मासाहेबांशी बोलताना अग्नीच्या आवाजाचा स्वर जरी खाली उतरला होता तरी आवाजात जबर मात्र तेवढीच होती. मासाहेबांनी देखील काही न बोलता रमनाथ पंडित यांना हात जोडून नमस्कार केला आणि निरोप घेतला. तुझी उलटी गिनती सुरू झाली आहे असं समज. तुझ्या चुकीची शिक्षा तर मी तुला देऊनच राहील, अग्नी नीराला धमकवत म्हणाला. ती मात्र काहीच न कळून तो काय म्हणतो हेच समजून घेण्याचा प्रयत्न करत होती. अग्नी आपली मोठी मोठी पावलं टाकत त्या बंगल्यातून बाहेर पडत होता, तर कायरा त्याच्याकडे वरून उतरण्याचा प्रयत्न करत नीराकडे हात दाखवत रडत होती. तिला नीरापासून दूर जायचे नव्हते, पण घाबरल्यामुळे तिच्या तोंडातून शब्दही फुटत नव्हते. ती फक्त रडत होती. नीरासुद्धा तिला आपल्या डोळ्यांसमोरून दूर जाताना बघून मूकपणे डोळ्यातील अश्रू गाळत होती. कोणाशी काही न बोलता नीरा तिला दिलेल्या सर्वंट क्वार्टरमध्ये निघून गेली. कायरा आणि मासाहेबांना घेऊन अग्नी बँगलोरला आला. तो अजूनही रागात धुसमुसत होता. मासाहेब तो शांत झाल्यावर त्याच्याशी बोलू असा विचार करून आपल्या खोलीत निघून गेला. तू काय करत होतास भुवन तिथे? ती माझ्या मुलीपर्यंत पोहोचलीच कशी? अग्नी भुवनवर आपला राग काढत म्हणाला. हुकूम, तुम्हाला वाटते त्याहून परिस्थिती तिथे काही वेगळी होती. भुवन त्याला समजावण्याचा प्रयत्न करत होता, पण अग्नी मात्र काही ऐकून घेण्याच्या तयारीत नव्हता. मला कोणत्याही परिस्थितीत सर्व पुरावे हवे आहेत. तिला लवकरात लवकर ताब्यात घ्या आणि तिच्याकडून कसे वदवावे हे तुम्हाला चांगलेच माहीत आहे, अग्नी रागातच म्हणाला. आम्ही सर्व तयारी केली आहे, फक्त पुराव्यांची वाट बघतो आहोत. माझी नजर त्यांच्यावर एकदम घारीसारखी टिकून आहे. मी स्वतः तिच्या खोलीतली शोधाशोध केली, पण तिथेसुद्धा काही मिळाले नाही. पण जर आपल्याला खात्री आहे तर आपल्याला पुराव्यांची वाट का बघत आहात? भुवन म्हणाला. कसं आहे, आम्ही राजपूत आहोत आणि आम्ही आजपर्यंत कोणाही निर्दोषला शिक्षा केलेली नाही आणि एका स्त्रीला तर नाहीच नाही, म्हणून आम्हाला भक्कम पुरावे हवे. अग्नी भुवनला सांगतच होता की कायराच्या खोलीतून वस्तू पडण्याचा आवाज येऊ लागला आणि अग्नी ताडताड पावलं टाकत तिच्या खोलीत गेला. कायरा, प्रिन्सेस, काय झालं माझ्या बच्च्याला?
अग्नी तिला प्रेमाने जवळ घेऊन तिच्या डोक्यावरून हात फिरवत विचारू लागला. ती मात्र घाबरून त्याला तिच्या दोन्ही हातांनी दूर लोटत होती. तू तू जा इथून. तू माझा डॅडा नाही आहेस. तू खूप वाईट आहेस. तू आईला पण रडवले, तिला पण ओरडला. तू जा इथून. कायरा बडबडत त्याला तिच्यापासून दूर लोटत होती. तो मात्र भ्रमिष्टासारखा तिच्या चेहऱ्याकडे बघत होता. असे पहिल्यांदा झाले होते की कायरा त्याला या भाषेत बोलत होती. ते पण कोणासाठी हे सुद्धा त्याला कळत नव्हते. व्हॉट्स हॅपन कायरा? असे का बोलते आहेस बाळा तू? तू तुझ्या डॅडाला दूर जायला सांगते आहेस? कायराच्या बोलण्याने अग्नीचा चेहरा पडला होता. त्याला तिचे बोलणे सहन न होऊन त्याने तिला आपल्या मिठीत कवटाळले आणि प्रेमाने तिच्या डोक्यावर थोपटू लागला. तू आईला रागवला, तू बॅड आहेस. असे बोलता बोलता कायराची शुद्ध हरपली. अग्नीने तत्काळ डॉक्टरांना बोलवून घेतले. मासाहेब देखील कायराच्या खोलीत येऊन तिच्याजवळ बसल्या. डॉक्टर आल्या. त्यांनी कायराला तपासत इंजेक्शन देऊन काळजी घेण्यास सांगितले. आज तुम्ही फार चुकीचे वागलात अग्नी. कधी कधी आपल्या डोळ्यांना जे दिसते ते सत्य नसते. किती वेळा सांगितले तुम्हाला, आपल्या रागावर नियंत्रण ठेवत चला. पण नाही, तुम्हाला कोणाचे ऐकायचेच नसते. आज तुम्हाला पाहून कायरा किती घाबरल्या होत्या हे तुमच्या अजूनही लक्षात आलेले नाही. मासाहेब अग्नीवर त्यांचा राग व्यक्त करत म्हणाल्या. नाही मासाहेब, मी तर तिच्यापासून कायराला वाचवण्याचा प्रयत्न करत होतो. तुम्हाला नाही माहीत तिने काय केले आहे. तुम्हाला माहीत असते तर तुम्ही तिला कायराच्या आजूबाजूला फिरकू दिले नसते. अग्नी आपली बाजू मांडू लागला. आज कितीतरी दिवसांनी आम्ही कायराला कोणी अनोळखी व्यक्तीसोबत एवढे प्रेमाने बोलताना पाहिले होते, तर तुम्ही गैरसमज करून तिचा हा आनंद तिच्यापासून हिरावून घेतलात. तुमच्या लक्षात येत नसेल, पण याआधी तुम्ही कधीही कायरासमोर वरच्या आवाजात बोलला नाहीत आणि म्हणूनच त्या तुमच्या अग्नितांडव रूपाला घाबरल्या. आठवून पहा अग्नी, तुम्ही कधी त्यांच्यासमोर एवढे रागवला आहात? मासाहेब अग्नीवर अजूनच चिडत म्हणाल्या. एवढे होऊनही तो चूक मान्य करायला तयार नव्हता. मासाहेबांच्या बोलण्याचा अग्नी खरंच विचार करू लागला. त्याला कायराचे भीतीने स्वतःपासून दूर लोटणे आठवले. तसे त्याने गच्च डोळे मिटून आपला राग शांत करण्याचा प्रयत्न केला. एवढी मोठी चूक माझ्याकडून झाली कशी? रागात मी कायरासमोर काय वागतो आहे याचेही मला भान राहिले नाही. अग्नी ताड ताड पावलं टाकत कायराच्या रूममधून बाहेर पडला आणि सोनाच्या फोटोसमोर जाऊन उभा राहिला. मला माफ कर सोना, मी चुकलो. मी माझ्या रागावर कंट्रोल ठेवायला हवे होते. माझ्यामुळे आपल्या प्रिन्सेसला आज हा त्रास सहन करावा लागत आहे. तो तिच्या फोटोसमोर आपले मनमोकळे करत होता. मध्येच त्याला नीराची आठवण झाली. सोडणार नाही मी तिला. तिने माझं जीवन उद्ध्वस्त केलंय. आज मी असा जो काही आहे तो तिच्यामुळे आहे. तिला तिच्या चुकीची शिक्षा मी लवकरच देईल.
चूक कळल्यावर माफी पुरेशी असते का, की काही जखमा कायमच्या मनात कोरल्या जातात? तुम्हाला काय वाटतं? अग्नीचा राग योग्य होता का? नीरा खरंच दोषी आहे की ती फक्त गैरसमजाची बळी ठरते आहे? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. ही कथा तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि पुढच्या भागासाठी नोटिफिकेशन बेल आयकन करा, कारण पुढच्या भागात अग्नीची कथा आणखीनच वेगळं वळण घेणार आहे. धन्यवाद.